हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6. तर आज काही व्यायाम वगैरे काही केला नाही आणि कारण का आज ना मला स्वतःसाठी म्हणजे तयारी करायची होती, कारण का सणासुदीचे दिवस आहेत आणि पार्लरमध्ये वगैरे जायला भेटत नाही. बऱ्याच असं ताईंचं असतं, कारण का आता दसरा म्हटल्यावर तर कसं सगळी घराची साफसफाई वगैरे असते, त्याच्यामुळे की नाही स्वतःला वेळ भेटत नाही. तर स्वतःसाठीच आज वेळ काढलेला आहे. तर म्हटलं आज क्लीनअप वगैरे करायचं आणि घरच्या घरीच मी क्लीनअप करणार आहे. तर सर्वात आधी चेहरा स्वच्छ पाण्यानं धुवून घेतला आणि नंतर मग मी लावलेला आहे स्क्रब. तर हिमालयाचा स्क्रब मी वापरते. तर बाकीचे असे मी भरपूर असे स्क्रब वापरलेले आहेत, बाकीचे प्रोडक्ट्स म्हणजे त्यांची नावं नाही घेणार आता मी, पण मला सगळ्यात जास्त आवडतो तो हिमालयाचा आवडतो आणि खूप भारी आहे. आणि खरंच म्हणजे पहिल्यापासून म्हणजे मीच लावला आहे, जवळजवळ 7-8 वर्ष झालं मी हा स्क्रब वापरते. तर खूप चांगला रिझल्ट लागतो ह्याने. तर पहिल्यांदा ना मस्त असं चेहऱ्यावरती ना सगळीकडे स्क्रब लावून घेतला आणि जिथे आपल्याला ब्लॅक हेड्स व्हाईटनेस असतात ना तिथे थोडासा जास्ती लावून घ्यायचा आणि एक 2-3 मिनटं थांबायचं पहिल्यांदा, नंतर मग आपण मसाज करायला सुरुवात करायची. तर नाकावरती किंवा होनवटीच्या इथे, होटांच्या बाजूला, आणि होटांच्या बाजूला कसं काळसटपणा पण आलेला असतो आणि होटांच्या खालच्या साईडला होनवटीच्या इथे तिथे पण काळापणा आलेला असतो. तर तिथे आपल्याला जास्त स्क्रब करायचा आहे आणि जास्त पण घासू नका, नाहीतर मग काय होतं चेहऱ्यावरती की नाही रॅशेस पण येण्याची शक्यता असते. आणि चेहऱ्याची आपली स्किन म्हणजे कोणाकोणाची कशी अशी पातळ असते, कोणाची अशी जाड असते, तर त्यानुसार आपल्याला म्हणजे प्रेशर द्यायचा आहे. तर बघू शकताय 5 मिनिटानंतर मग मी स्क्रब केला असा हलकासा आणि नंतर मग मी चेहरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि स्क्रब करायच्या आधी स्क्रब केल्यानंतर चेहऱ्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल, खूप अशी सॉफ्ट स्किन होते आणि ब्लॅक हेड्स व्हाईटनेस असतात ना तर ते सगळे निघून जातात. आणि ह्या ठिकाणी तुम्ही ना स्टीम पण करू शकता. आणि हे बघा आता मी गार्नियरचं मास्क लावणार आहे, अँटी पिंपल मास्क आहे हा. तर पिंपलचा प्रॉब्लेम आहे मला, त्याच्यामुळे की नाही मी हा आणलेला आहे.
तर हे लावणार आहे आता. आणि हे मस्त असा क्लीनअप चेहरा होतो. आणि सणासुदीचे दिवस असले की नाही आणि आपल्याला बाहेर जायला वेळ भेटत नसेल तर बेस्ट ऑप्शन आहे हा. फक्त स्क्रब करायचा आणि मास्क लावायचा, हे खूप छान असा रिझल्ट लागतो. तर तुम्ही नक्कीच हे ट्राय करू शकता. फक्त 2 प्रोडक्ट्समध्येच आपण आज क्लीनअप केलेला आहे. आणि स्क्रब लावल्यानंतर तुम्ही गरम पाण्याची स्टीम पण घेऊ शकता. जास्त ब्लॅकहेडचा प्रॉब्लेम असेल, व्हाईट हेड असतात कुणाकुणाला, 2 प्रकारचे ब्लॅक हेड व्हाईट हेड पण असतात, तर ते निघतात असे स्टीम केल्याने. तर जास्त म्हणजे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही स्टीम पण घेऊ शकता. आणि माझ्या चेहऱ्यावरती एवढे ब्लॅक हेड व्हाईट हेड नाही आहेत आणि म्हणजे असतात पण एवढ्या प्रमाणामध्ये नाही आहेत. स्क्रब जरी केला ना तर ते निघून जातात. तर त्याच्यामुळे की नाही मी स्टीम घेतलेली नाही आहे. आणि जास्तच मग चेहऱ्यावरती असं टोनिंग वगैरे झालं की नाही, काळपट वगैरे असं होतं बघा चेहरा उन्हामध्ये वगैरे, तर तेव्हा मात्र मग मी स्टीम घेते. पण आता सध्या काही एवढी गरज नाही आहे, त्याच्यामुळे नाही घेतलेली आहे मी स्टीम. फक्त मास्क आणि स्क्रब एवढंच दोन मी करणार आहे. तर चला अशा प्रकारे मी आता मास्क लावून घेतलेला आहे. तर सगळं आपल्याला चेहरा की नाही पूर्ण मास्कमध्ये कवर करून घ्यायचा आहे. आणि डोळ्याच्या इथे बाजूला की नाही म्हणजे खालच्या साईडला जरासा डोळ्यामध्ये जाण्याची पण शक्यता असते, कारण का डोळ्याचा भाग खूप नाजूक असतो आपला. आणि हे डोळ्यामध्ये गेले की नाही थोडंसं असं म्हणजे तिखट लागल्यासारखं होतं, चरचरल्यासारखं होतं. त्याच्यामुळे डोळ्याच्या इथे थोडीशी काळजी घेऊनच आपल्याला हे लावायचं आहे. पूर्ण चेहरा अशा प्रकारे मास्कने कवर करायचा आहे आणि एक 15 मिनटं चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. आणि नंतर मग 15 मिनिटानंतर आपल्याला हे मास्क काढायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण चेहरा मी कवर केलेला आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला please like, share, comment, subscribe करा जर व्हिडिओ आवडत असतील तर. तर चला आता मी हे 15 मिनिटानंतर मग मास्क मी काढणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे कवर केलेला आहे. आणि प्रियान झोपलाय बाहेर. आणि हा मास्क लावल्यानंतर ना तुम्ही 15 मिनटं निवांत असं रिलॅक्समध्ये झोपू पण शकता किंवा खुर्चीवरती निवांत आरामात असं बसून राहायचं. खूप छान रिलॅक्स फील होतं. आणि आता बाहेर झोपली असते मला पण आता हे मास्क लावलं की नाही खूप अशी झोप आल्यासारखं होतं. तर प्रियाश घाबरेल म्हटलं एवढ्या सकाळ सकाळ हे काय भूत कुठनं आलं. तर <laughs> त्याच्यामुळे की नाही इथं बाहेर आतच बसले मी बेडरूममध्येच. बाहेर गॅलरीत पण बसू शकत नाही, नाहीतर मग गॅलरीत बसलं तर माणसं घाबरतील बाहेरची बघितलंच तर कोणी. तर बघा प्रियान झोपलाय मस्त. तर चला तुम्हाला मी बेडरूम कसा आहे माझा ते दाखवते. आणि बेडरूममधूनच ब्लॉगला सुरुवात केली म्हटलं. आणि पहिल्यांदाच मी तुम्हाला बेडरूम कसा आहे ते शेअर करायला लागले. आजपर्यंत मी कधीच दाखवलं नाही तुम्हाला बेडरूम कसा आहे ते. तर डाव्या बाजूला इथे बघा चावीचं हँगर ठेवलेलं आहे. आणि जास्त काय बेडरूममध्ये सामान वगैरे नाही आहे, थोडंसंच आहे, फक्त कपाट मशीन वगैरे इथे आहे, बाकी काहीसुद्धा नाही. बेड पण आम्ही अजून घेतलेला नाही आहे. आणि हे बघा इथं कूलर ठेवलेला आहे, कारण का इथे ना दरवाजा निघलेला आहे कपाटाचा, तर ते पण सरकतो, त्याला सपोर्टसाठी इथं कूलर ठेवलेला आहे त्याच्यासमोर. आणि इथे कपडे शिवण्याची मशीन आहे, मशीनच्या खाली एक बॉक्स ठेवला आहे, तर त्याच्यामध्ये रेनकोट आहेत. आणि इथे दरवाजा आहे आपला ह्याचा कपाटाचा. तर कधी मुहूर्त लागतोय काय माहिती. 2 वेळा लावला पण 2 वेळा ते निघाला दरवाजा. आणि आरसा आहे त्याला, त्याच्यामुळे ते फुटेल पण आणि अंगावर वगैरे पडला तर खूप रिस्की आहे ते, त्याच्यामुळे साईडलाच ठेवले. 2 वेळा लावला पण 2 वेळा त्या क्लिपमधून निघतंय ते. क्लिपच ह्या चेंज कराव्या लागणार आहेत. तर बघूया आता कधी लागतोय दरवाजा. तर इथे आहे फक्त एक कपाट, मशीन, कूलर आणि थोडंसं इथं सुटकेस वगैरे आहेत आपल्या. तर एवढंच आहे बेडरूममध्ये. बेड वगैरे अजून काही घेतलेलं नाही. तर हळूहळू एक एक वस्तू घेतोय. मेन म्हणजे पहिलं आपलं असतं घर, तर घर पहिल्यांदा आम्ही घेतलं. वस्तू काय आपल्या कधी पण आपल्याला घेता येतात, पण मेन जे असतं ते घर असतं. मुंबई ठिकाणी भेटणं हे खूप म्हणजे नशीबवानच समजतोय आम्ही स्वतःला. तर हे बघा, आज पिवळा कलर आहे साडीचा, त्याच्यामुळे मी ही साडी काढलेली आहे वरती. जर आंघोळ वगैरे केली की मग ही साडी घालणार आहे मी. आणि खूप छान मस्त साडी भेटलेली आहे मला ही आणि खूप कमी किमतीत भेटलेली आहे. आणि इथे वरती पण बघा फोटोज वगैरे लावायचे आहेत आम्हाला, पण इथे फोटो वगैरे काही लावलेले नाही. हे मोरपीस आहे, हे मोरपीस फक्त इथे एक लावले एक शोसाठी. आणि इथे आहे पडदा, तर पडदे आम्ही अशा टाईपमध्ये लावलेले आहे, डार्क लावलेले आहे. कारण का कसं रात्रीचं म्हणजे कसं आपल्याला ट्रान्सपरंट आपण लावलं की नाही पडदे, तर असा लाईट वगैरे असेल ना तर आपला शॅडो दिसतो बाहेरच्या साईडने, सावली आपली दिसते. त्याच्यामुळे की नाही बेडरूममध्ये डार्कच पडदा आम्ही निवडलेला आहे. तर अशा प्रकारे इथे पडदा आहे आणि बेडरूम पूर्ण रिकामा आहे, काहीसुद्धा बेडरूममध्ये नाही आहे. आणि दरवाजाच्या इथे मी पर्स ठेवलेले आहेत माझ्या डेली, आणि असं बाहेर जाताना वगैरे असं म्हणजे जास्त लांब जाताना एक मोठी पर्स असते, तर या पर्स इथे ठेवल्या आहेत. दरवाजाच्या पाठीमागं कपडे हँगरला अडकवलेले आहेत. आणि आता तुम्हाला बाहेरचा लुक दाखवते कसा आहे. तर चला, उजडलेला आहे बऱ्यापैकी आता. तर बघू शकताय असं आहे बेडरूमच्या बाहेरची गॅलरी. तर गॅलरी पूर्ण रिकामी आहे ही. इथे झाडं वगैरे मी बिलकुल पण लावलेले नाही आहेत. इथे कपडे मी सुकायला टाकते वरती हँगरवरती. तर हे पण हँगर आम्ही आत्ता बसवून घेतलेलं आहे. आणि हे खालचं हँगर असलं की नाही कपड्याचं, काय होतं खूप असं म्हणजे अडचण होते, त्याच्यापेक्षा असं वरती खेचायचं आहे तर ते लावलेलं आहे. आणि पूर्ण गॅलरी तुम्हाला रिकामी दिसेल. आणि प्रियांचे पप्पा मला कालच बोलले, तर ते गॅलरीमधलं निघालं का बोलतायत, ते फटाका इथं उडवलेलं त्यांनी मागच्या वर्षी, इथं भुईचक्कर लावलेलं, पाऊस लावलेलं, आणि त्याच्यात त्या ठिणग्या पडतात ना तर त्या निघतच नव्हत्या. आणि हळूहळू घासून मी आता ते काढलेलं आहे, नाही तर पूर्ण काळी लादी करून ठेवलेली आहे. आणि रात्रीच मला बोलले की निघालं का ते, म्हटलं निघले आणि आता परत तुम्ही करा म्हटलं ते. तर असा आहे हा बेडरूमचा लुक, खूप छान मस्त आहे. सकाळी उठली की नाही मी इथंच गरम पाणी पीत बसते. सब्जाचं, सॉरी सब्जाचे इथं सारखं तोंडात माझ्या ते चिया सीडचं पाणी आहे ना, गरम पाणी, इथं बेडरूममध्ये बसते आणि इथेच बसून असं मी एन्जॉय करते. आणि इथं समोरच कसं तलाव आहे, त्याच्यामुळे गार थंड हवा पण इथे लागते. तर झूम करून तुम्हाला दाखवत होते, पण ना खूप असं म्हणजे व्हिडिओ आहे तो फाटल्यासारखा व्हायला लागला आहे, कारण का एवढा मोबाईल माझा म्हणजे चांगला नाही आहे, साधा सिंपल आहे आपला. तर असा आहे हा बेडरूमचा लुक. काहीसुद्धा तुम्हाला बेडरूममध्ये दिसणार नाही, पूर्ण रिकामी रूम आहे ही. फक्त कपाट, मशीन, कूलर एवढंच आहे इथे, बाकी काहीसुद्धा नाही आहे. पूर्ण रिकामी खोली असते ही, त्याच्यामुळे एक नाही शेअर करण्यासारखं इथे काहीच नाही. म्हणून मी तुम्हाला बेडरूम कधी मी दाखवलाच नव्हता, पण आता बेडरूमपासूनच सुरुवात केली म्हटलं तर दाखवून घेऊया म्हटलं. तर बेडरूमचा तुम्हाला लुक दाखवूपर्यंत माझा 15 ते 20 मिनटं झाले माझ्या चेहऱ्यावरती हा मास्क लावून. तर चला आता काढलेला आहे. आणि चेहऱ्यावरचं जे सिरम असतं ना तर ते पुसायचं नाही लगेच, तर ते तुम्हाला मी सांगेनच पुढे जाऊन. आणि हे मान आहे ना आपली, फक्त मानेवरचं वगैरे आपल्याला क्लीन करायचं आहे. मानेच्या पाठीमागे काळसरपणा वगैरे असतो ना तर ते पूर्ण क्लीन करायचं, पूर्ण ह्याचा उपयोग करून घ्यायचा मास्कचा. तर चला आता मान वगैरे सगळे पाण्याच्या पाठीमागे वगैरे सगळं मी आता हे ह्या मास्कने क्लीन करून घेते. फक्त चेहऱ्यावरचं सिरम आत्ताच काढू नका.
तर बघा आता मी चेहऱ्यावरचं जे सिरम आहे ना ते पुसलेलं नाहीये आणि पूर्ण ह्याचा वापर करून घेतलेला आहे. पूर्ण असं मानेवरचं वगैरे असं त्याने क्लीन करून घेतलंय मी. आणि आपल्या भारतीय लोकांना माहितीच आहे की एखादी वस्तू असेल तर त्याचा कसा बराबर म्हणजे उपयोग करून घ्यायचा ते, तर तेच मी पण केलेलं आहे. तर हे आहे ना चेहऱ्यावरचं सिरम, तर ते लगेच आता मी पुसणार नाही, पूर्ण सुकू देणार चेहऱ्यामध्ये आणि नंतर मग हे धुणार आहे. तर अजून माझी आंघोळ वगैरे झालेली नाही, तर आंघोळीच्या आधीच हे सगळं करून घेतलं. आणि कसं सणासुदीचे दिवस असले की आपल्याला बाहेर जायला भेटत नाही, म्हणजे स्वतःसाठी आपल्याला वेळच भेटत नाही. आणि आता मेन म्हणजे दसरा असल्यावर कसं आपल्याला घराची साफसफाई वगैरे करायची असते, त्याच्यामुळे भरपूर अशी म्हणजे तयारी वगैरे असते, त्याच्यामुळे की नाही असं आपल्याला स्वतःला बाहेर जायला भेटत नाही आपल्यासाठीच. तर आपण असाच घरी म्हणजे आपण वेळ काढायचा असतो. तर फक्त 2 प्रोडक्ट्समध्ये छान असं मस्त असं क्लीनअप होतं, पूर्ण चेहरा असा क्लीन होतं, जसं पार्लरमध्ये आपण क्लीनअप करतो ना तसंच होतं. आणि अजून चेहरा असं म्हणजे उजळ तुम्हाला हवा असेल की नाही ते काय करायचं, आपल्या घरच्या घरीच आपण असं म्हणजे करू शकतो असं. तर आपल्याला काही लेप लावायचा आहे, एक तर तुम्ही चंदनचा पण लेप लावू शकता, चंदन पावडर भेटते किंवा चंदन लेप पण भेटतो, तर ते पण लावू शकता. किंवा आपली मसूरची डाळ असते की नाही त्यानं पण खूप छान असा ग्लो येतो. तर मसूरची डाळ एक नाही अर्धा तास आपण दुधामध्ये भिजत घालायची आणि नंतर ती वाटायची आणि त्याचा लेप लावायचा, त्यानं पण खूप छान मस्त असा चेहरा उजळतो. तर घरच्या घरी आपण असे नुसते करतच असतो. तर पहिला काय एवढं पार्लरमध्ये कोण जात नव्हतं, मी तर म्हणजे पहिला पार्लरमध्ये जातच नव्हते, आता जाते म्हणजे कधीतरी, म्हणजे एक 2 महिन्यातून तरी एकदा जातेच, जास्त पण नाही असं महिन्याच्या महिन्याला क्लीनअप फेशियल वगैरे करत, पण 2 महिन्यातून तरी जाते. आणि नाहीतर मग हे घरीच असे माझं उपाय चालू असतात हे सगळे. तर आता मला काही जास्त वेळ भेटलाच नाही म्हणजे पार्लरमध्ये जायला, अजून मी आयब्रो पण केलेले नाहीत, बघू शकताय तुम्ही. तर म्हटलं आज क्लीनअप वगैरे करून घेऊया, म्हणजे आपल्याला स्वतःला पण असं म्हणजे फ्रेश वाटलं पाहिजे. जसं आपण घराला म्हणजे फ्रेश ठेवतो, घर असं म्हणजे आपण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आहे की नाही आपलं घर आणि मन दोन्ही प्रसन्न असलं पाहिजे, तरच आपल्याला पॉझिटिव्हिटी भेटते. तर चला आता मी फ्रेश होते, आवरते, आंघोळ वगैरे करते आणि नंतर मगच तुम्हाला मी भेटते.
हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते अगदी मनापासून तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते हीच माझ्या आंबे मातेला प्रार्थना. तर नवरात्रीचे 9 दिवस चालू झालेले आहेत आणि आजचा पहिला दिवस आहे. तर आज घटस्थापना आहे. तर आज 3 तारीख आहे, वार आहे गुरुवार. तर नवरात्रीचे 9 दिवस खूप छान आनंदाने साजरे करा, कारण का प्रत्येक दिवशी देवीची 9 रूपं आहे, तर देवीच्या 9 रूपांची आपण पूजा करत असतो. तर तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. आणि प्रत्येक वर्षी सण येतो, पण प्रत्येक वर्षी नवीन स्वप्न असतात, नवीन ध्येय असतात, ते घेऊन आपण पुढे चालत असतो. तर ब्लॉगला केलेली आहे सुरुवात आणि कसा होतोय काय होतंय तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आजचा कलर जो आहे तो पिवळा कलर आहे, तर त्याच्यामुळे मी आज पिवळ्या कलरची साडी घातली, तर माझ्याकडे होती म्हणून मी घातलेली आहे. तर कसा होते काय होते ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, रांगोळी पण छान अशी मस्त काढलेली आहे आणि आज रांगोळी थोडी वेगळ्या पद्धतीने काढलेली आहे. तर ब्लॉग आहे ना शेवटपर्यंत बघा कसा होतोय काय होतंय. आणि जर आवडलाच तुम्हाला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि एक छानशी छोटीशी कमेंट पण करा.
आणि आणखी एक गोष्ट मला क्लिअर करायची आहे तुमच्यासोबत. तर मी उपवास वगैरे करत नाही आणि घटस्थापना आमच्या सासूबाई करतात, त्या 9 दिवस उपवास करतात, त्याच्यामुळे मी करत नाही. आणि म्हणजे आमच्या इकडची पद्धत आहे, सासूबाईच उपवास वगैरे करतात, घटस्थापना करतात आणि नंतर त्यांच्या माघारी किंवा त्यांना जेव्हा होणार की नाही नंतर मग त्यांची मोठी सून आणि त्यांचा मुलगा आहे ना, मोठी सून किंवा त्यांचा मोठा मुलगा त्यांची परंपरा अशी पुढे घेऊन जात असतात. तर अशी म्हणजे आमच्या इकडली गावाकडली पद्धत आहे, त्याच्यामुळे मी उपवास वगैरे करत नाही. देवीची पूजा वगैरे करते मनोभावी आणि देवीची ओटी वगैरे भरून येते. तर येत्या मंगळवारी मी देवीची ओटी पण भरायला जाणार आहे. तर गाव देवीची ओटी मी प्रत्येक वर्षी भरत असते. तर हे तुमच्यासोबत मला क्लिअर करायचं होतं, कारण का असं बऱ्याच जणांना आता वाटेल की ह्यांनी घटस्थापना तर केलीच नाही, त्याच्यामुळे हे पण तुमच्यासोबत मी आता क्लिअर केलं. तर चला.
तर बघा मस्त अशी देवपूजा झालेली आहे आणि एकदम साधी सिंपल माझी देवपूजा असते आणि घट वगैरे तर बसवत नाही, तर तुम्हाला ते मी सांगितलंच. तर बऱ्याच जणांचा गैरसमज होईल म्हणून मी ते आधीच गोष्ट क्लिअर केली. आणि खूप छान घरी प्रसन्न वातावरण झालेलं, घर पण इतकं छान मस्त स्वच्छ झालेलं आहे आणि त्यात अशी देवपूजा वगैरे ना तर खूप छान असा दिवस आहे. आणि समोरच आमच्या बिल्डिंगमध्ये देवी पण आलेली आहे, तर तिथं पण देवीची गाणी वगैरे चालू आहेत, आरती पण चालू होती. जेव्हा मी इथं आरती करत होती देवबाप्पाची आपल्या, तर तिथं ना देवीची आरती पण चालू होती, पण ते मी आता म्यूट केलेलं आहे कॉपीराईट येईल म्हणून त्याच्यामुळे. तर मस्त अशी रांगोळी पण छान अशी दारामध्ये रांगोळी काढून घेतली मी. आणि इथे मी आपली नॉर्मल आपण काढतो रांगोळी तशीच काढलेली आहे. आणि साईडला जी बॉर्डरला रांगोळी काढलेली आहे ना, ही कुंकवाने काढलेली आहे, इतकं छान अट्रॅक्टिव्ह दिसत होतं. आणि हे दिवसभर जसंच्या तसंच होतं आहे, जरासुद्धा म्हणजे पुसलं वगैरे नाही. खूप छान मस्त अशी डिझाईन पण आली. आणि प्रियांशना हे पुसू पण शकत नाही, त्यांना ना म्हणजे त्याच्याकडे लक्षच गेलं नाही त्याचं. आणि रांगोळी जर दिसली असती ना त्याला अशी समोर तर कधीच त्याने पुसून टाकली असती. ही कशी रांगोळी एका साईडला असते त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही ते. तर चला आता बघा वाजलेले आहेत 7 वाजलेले आहेत आणि तुम्हाला थोडंसं सॉन्ग ऐकायला पण आलं असेल. तर असं दिवसभर देवीची गाणी मला ऐकायला भेटतात. तर कसं जास्त पण मी आता ह्याच्यामध्ये ना तसा सॉन्ग मी असं लावू शकत नाही कारण कॉपीराईट येतो त्याच्यामुळे. तर बघा मस्त असं दिवा वगैरे लावलेला आहे दरवाजामध्ये, घरामध्ये पण आपल्या देवासमोर लावलेला आहे दिवा. स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आत्ता सध्या गाणं चालू झालेलं आहे. मी व्हॉइस ओव्हर द्यायला लागले, पण सकाळीच मी आता हा एडिटिंगला घेतलेला आहे व्हिडिओ दुपारी, कारण मला जमलं नाही, कारण दिवसभराचं रुटीन मला आज तुम्हाला दाखवायचं होतं. आणि आता कसं ते बोलतायत म्हणजे ताई माईकवरती बोलतायत त्याच्यामुळे की नाही वाटत नाही असं कॉपीराईट येईल म्हणून. जर आलाच तर मग मला परत हे चेंज करावं लागणार, एडिट करायला लागणार मला ते व्हायटीवरती. तर स्वयंपाक झाला आणि स्वयंपाक एकदम साधा सिम्पलच बनवलेला आहे मी. डाळ भात बनवलेली आहे, कांद्याची पातीची भाजी बनवलेली आहे, चपाती बनवली आणि गोड बनवायचं होतं मला स्वीटमध्ये काहीतरी असं म्हणजे रवा वगैरे, पण बराच उशीर झालेला आहे आणि एवढं काय म्हणजे भूक पण नव्हती. मी भुईमुगाच्या शेंगा पण आणलेल्या होत्या तर ते पण शिजवले आणि मगाशी आम्ही ते पण खाल्लेलं आहे. त्याच्यामुळे म्हटलं बस झालं एवढं. तर अशा प्रकारे आज स्वयंपाक होता साधासुद्धा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. बाय.